नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता जिल्हा परिषद धुळे यांच्यामार्फत महत्त्वाचे अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यामध्ये बिगर पेसा क्षेत्रातील पदे एकूण चाळीस आहेत आणि पेसा क्षेत्रातील पदे एकोणीस आहेत. तसेच जाहिरातीमध्ये दिलेली एकूण पदसंख्या जर आपण पाहिली तर एकोणसाठ आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी डिस्प्ले करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर तुम्हाला डी व्हीकरिता हजर राहायचं आहे. आता डी व्हीसाठी कधी बोलवण्यात आलेले आहे त्या संदर्भात या ठिकाणी अपडेट दिलेली नाही. ऑफिशियल वेबसाईटवरती जर तुम्ही चेक करायला गेलात तर त्या ठिकाणी अजूनही अपडेट जे आहे ते पाहावयास भेटत नाही. ठीक आहे, तर ही मला जी काही ही अपडेट आलेली आहे ही टेलिग्राम सोर्सेसवरून मी तुमच्यासाठी सादर करत आहे. तर पहा, जिल्हा परिषद धुळे अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाचे रिक्त पदासाठी दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी I B P S कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणाऱ्या तसेच माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडे जे काही पत्र आहे किंवा आस्थापना शाखेंचे जे काही महत्त्वपूर्ण संदर्भ आहे त्या संदर्भ त्यांचा संदर्भ घेऊन या ठिकाणी महत्त्वाची ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार या ठिकाणी ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रवर्ग पहा, तुम्ही ज्या प्रवर्गातून असाल त्या प्रवर्गाचं तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. ठीक आहे, त्यामध्ये तो उमेदवारांचे नाव तसेच उमेदवारांचे रजिस्ट्रेशन क्रमांक, यादीमधील गुणवत्ता क्रमांक तसेच मूळ प्रवर्ग, उमेदवारांचे संपूर्ण नाव आणि उमेदवारास एकूण दोनशे गुणांपैकी किती गुण मिळालेले आहेत हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, जसे डी व्हीकरिता अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला तुम्हाला कळवण्यात येईल. ठीक आहे, सो इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल, ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मेल येत आहेत, मेल देखील तुम्हाला चेक करायचा आहे. मेलमध्ये स्पॅम फोल्डर तुम्हाला चेक करायचा आहे. डी व्ही रिलेटेड असो किंवा नियुक्ती संदर्भाचे समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे त्या रिगार्डिंग असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मेलवरती चेक करता येणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत या ठिकाणी मी शेअर केलेली आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.